नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे माझा वाढदिवस आणि तुमच्या सगळ्यांच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. आयुष्याचा एक नवीन पडाव सुरू होत आहे. आता मी तिशीमध्ये एंट्री करते आणि वयाचे तीस वर्ष चांगल्या प्रकारे टिकले, म्हणजे जगली मी, चांगले गेले. आता इथून पुढे पुढचं जे आयुष्य आहे ते चांगलं जावं हीच देवाकडे प्रार्थना. तुमचं प्रेम, तुमचा साथ असाच माझ्यासोबत असू द्या. माझा परिवार तर आहेच, पण तुम्हीसुद्धा एका परिवारापेक्षा कमी नाहीत. सकाळपासून मला इतक्या साऱ्या शुभेच्छा भेटलेल्या आहेत, वाढदिवसाचे विशेष भेटलेले आहेत आणि त्या सगळ्यांना मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. ॲक्च्युली मी प्रत्येकाला रिप्लाय देते आहे. लिटरली माझा एक हात पेन करतो आहे, कारण रात्रीपासून मला विश येत आहेत सगळ्यांचे. फेसबुकवरती, त्यानंतर इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, फोन कॉल चालू आहेत. तर खूप छान वाटतं जेव्हा सगळेजण विश करतात आणि त्या त्याहूनही अजून छान जेव तेव्हा वाटतं जेव्हा जी अनोळखी लोकं आहेत ती विश करतात. म्हणजे अगदी एकाने तर मला इतका सुंदर मेसेज पाठवला, मला जमलं तर मी इथे स्क्रीनशॉट फाट पाठवेल फेसबुकवरती. मला त्यांची ओळख नाही, कधी मी त्यांच्याशी बोललेली नाही, ते फक्त माझे फॉलोअर आहेत आणि असे खूप फॉलोअर आहेत ज्यांनी मला खूप छान छान शुभेच्छा दिलेल्या आहेत. इवन माझे जे माझी मंडळी आहे, जे माझे फ्रेंड्स आहेत, जे माझा परिवार आहे, त्यांनीसुद्धा इतक्या सुंदर शुभेच्छा दिल्या नाहीत जेवढं माझ्या फॉलोअर्सनी दिल्यात. So thank you so much.
अनोखी
लोक जे मला ओळखत नाहीत त्यांनी इतक्या सुंदर शुभेच्छा दिल्या आणि जे मला ओळखतात म्हणजे अगदी माझे फ्रेंड्स म्हणा किंवा माझे काही परिवारातले व्यक्ती म्हणा, दूरचे, नॉट जवळचे, जवळचे तर सगळेच विश करतात, बट ज्यांच्याकडून आपल्याला एक्सपेक्टेशन्स असतात त्या लोकांच्या अजूनही शुभेच्छा आलेल्या नाहीत. एनिवे, नाही आल्या तरीही चालेल. काही लोकांनी माझे स्टेटस बघितले, काही लोकांनी माझे स्टोरी बघितले, तरीसुद्धा मला विश केलं नाही. खूप वाईट वाटलं मला. म्हणजे आपण बऱ्याच जणांकडून एक्सपेक्ट करतो, बट it's okay. तुमच्या सगळ्यांचं इतकं मला प्रेम मिळालं, एका दोघा वाचून माझं काही अडत नाही आणि आजचा दिवस मला चांगल्या प्रकारे एन्जॉय करायचा आहे. बरं, आता एन्जॉय करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? आता मी एका मुलीची आई झालेली आहे. माझ्यासाठी बड्डे म्हणजे बाहेर वगैरे फिरणं असं काही नाही आहे. आजच्या दिवसाची सुरुवात नॉर्मल झाली. सकाळी उठून आंघोळ केली. आज आहे सोमवार आणि आज उपवास आहे आणि श्रावणाचा पहिला सोमवार आहे, त्याच्यामुळे आज काही खाता येणार नाही. इवन केकसुद्धा मला कापता येणार नाही. इवाच्या डॅडीनी कालच केक ऑर्डर केला होता, बट रात्री कापणं झालं नाही आणि असं झालं की बाराच्या नंतर कायच म्हणजे खाणार ना, उपवास सुरू होतो. सो आज पूर्ण दिवस केक कापता येणार नाही, दुसरं काही खाता येणार नाही, उपवास आहे. त्यामुळे सकाळची सगळी कामं वगैरे आटोपली, इवाला स्कूलला सोडून आले आणि त्यानंतर हे बेल वगैरे आणलं. आता बेलवाल्यानी काय केलं, मी झोपेमध्ये होते, सकाळी सकाळी आला होता आणि त्याला मी बोलले की बेल कशी देतोय? तर तो बोलला की तीस रुपयाला. मला वाटलं त्याने निवडलेले वगैरे असतील. तो बोलला एकशे आठ. मी खाली गेले तशीच बॅग न घेता, तर त्याने मला लिटरली माझ्या शर्टच्या झोळीमध्ये टाकलं. तो बोलला आता ह्याला तुम्ही निसून घ्या, म्हणजे निवडून घ्या एकशे आठ. आणि त्याने भले मोठे देऊन टाकले. असो, आता त्याला सकाळी सकाळी मी कायच बोलणार, त्याच्यामुळे त्याला पैसे दिले आणि हे घेऊन आले. आता याला निसत बसले मी, तासभर लागला मला या सगळ्या गोष्टी करायला. त्यानंतर देवपूजाही होती. इवा स्कूलमधून येण्या अगोदर हे सगळं निसून देवपूजा करून फुलं वगैरे वाहून त्या आंघोळही मी इवा गेल्याच्या नंतरच केली. आणि आज स्वयंपाक वगैरे तर काही नव्हता, फक्त साबुदाणा करायचा होता. तोही आम्ही असं ट्राय करतो की तीन वाजेपर्यंत काहीच खायचं नाही आणि डायरेक्ट संध्याकाळी मग उपवास सोडायचा, कारण एकादशी दुप्पट खाशी सगळेच करतात. ते तो रूल आम्ही अजिबात फॉलो करत नाही. आम्ही फक्त एक वाटी साबुदाणा खातो, तेही तीन वाजेपर्यंत आम्ही काहीच घेत नाही, फक्त चहा घेतला आहे आणि मी तर अर्धा कपच घेतला. उपवास पकडतोय, एवढा श्रावण इतका पवित्र महिना आहे तर त्याचं महत्त्वही कळालं पाहिजे. विनाकारण कितीही खाऊन उपवास पकडण्यात काही अर्थ नसतो. आणि श्रावण आमच्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण या महिन्यात एकतर माझाही वाढदिवस आहे, ऐन श्रावण सोमवारी आला आहे आणि त्यानंतर इवाचाही पुढच्या महिन्यात वाढदिवस आहे जो श्रावण महिन्यातच येतो. आणि श्रावणच्या श्रावण महिन्याच्या सगळ्यात शेवटच्या सोमवारी इवा जन्मलेली आहे. सो आमच्यासाठी हे दोन्हीही महिने खूप स्पेशल असतात. अजून पूर्ण दिवस आहे, पण मी म्हटलं की आजची जी सकाळ आहे ती माझी आजची लगेचच पोस्ट करावी. सो आजची जी फक्त सकाळ होती ती मी इतकीच रेकॉर्ड केलेली आहे. पूर्ण जो दिवस आहे, आता भरपूर दिवस बाकी आहे, त्यानंतर काय जे काही घडेल ते तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेनच. सकाळी मस्त उठले, नवीन कपडे घातले. हा जो टॉप आहे तो मी नाईंटी रुपीजला घेतलेला आहे मिंत्रावरून. असे मी पाच ते सहा टॉप ऑर्डर केलेत. फाईव्ह हंड्रेडच्या आसपास मला हे सहा टॉप पडले. ऑफर इतकी सुंदर होती, जुलै महिन्यामध्ये खूप सुंदर ऑफर लागतात. तर या सग म्हणजे असे हे जे बाकीचे टॉप आहे, म्हणजे हा पकडून अजून एक पाच सहा टॉप, तर या सगळ्या टॉपची लिंक मी लवकरच म्हणजे त्याचा व्लॉगच हॉलच शेअर करेल यूट्यूब चॅनलवरती. आणि बरा पडला म्हणजे नव्वद रुपये म्हणजे काहीच नाही. सो नवीन टॉप काढला, त्यानंतर हेअर वॉश केला, त्यानंतर फुलं वगैरे देवाला वाहिले, पूजा केली देवाची. आज मला भेटायला एक स्पेशल व्यक्ती येणार आहे, ते तर तुम्हाला आता पुढच्या ब्लॉगमध्येच कळेल, कारण मी फक्त आजची सकाळ रेकॉर्ड करते, पूर्ण दिवस अजून बाकी आहे, केक कटिंग बाकी आहे. बेलाची पानं निवडणं झाल्याच्या नंतर सुंदर सुंदर फुलं घेतली, म्हटलं अगोदर देवाला वाहून घेऊया सकाळी सकाळी आंघोळ केल्याबरोबर, आणि त्यानंतर बाकीची सगळी कामं चालतच राहतील. देवाला मस्त अशी फुलं वाहिली आणि त्यानंतर देवाकडून आशीर्वादही घेतला. म्हटलं चांगली बुद्धी दे, चांगली हेल्थ दे, अजून काहीच नको आहे मला. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.